नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज पुन्हा भारताच्या सुरक्षा दलांनी एकतीसहून अधिक नक्षलवाद्यांना ठार केले. या वर्षात नक्षलवाद्यांची समाप्ती करण्याचा सरकारचा इरादा आहे. पश्चिम बंगालमधील नक्षल नावाच्या गावापासून एकोणीसशे शहात्तर सालामध्ये सुरू झालेली ही चळवळ आता शेवटची वळवळ करीत आहे. याच नक्षलवाद्यांचा सध्याचा म्होरक्या वेणुगोपाल यांनी काही दिवसांपूर्वी आम्ही शांत राहतो, तुम्हीही शांत राहा अशी सूचना वजा मागणी सरकारकडे केलेली होती. मात्र सरकारने आणि मुख्य म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ही चळवळ मुळापासून संपवण्याचा निर्धार केलेला आहे. सैतानाच्या तोंडून कधीच प्रेमाची भाषा निघत नसते, पण जेव्हा सैतानाच्या गळ्याजवळ तलवारीचे पाते जाते तेव्हा त्यांना जीवाची किंमत कळते. पाकिस्तानातील दहशतवाद्यांचा नेता असलेल्या या नक्षलवाद्यांच्या सारख्याच अझर मसूद याचे दहा कुटुंबीय जेव्हा ठार झाले तेव्हा त्याला माणसांच्या जीवाची किंमत कळली. जेव्हा आपली माणसे मरतात तेव्हा त्यांच्या प्राणांचे मोल कळते. त्यावेळी तोच अझर मसूद ढसाढसा रडला. त्याने कित्येक निरपराधांना कारण नसताना ठार मारले. तेव्हा किती निरपराध मेले याची गणती त्याने सुद्धा केली नसेल. तद्वतच आता उरल्या सुरल्या नक्षलवाद्यांनी शांतता दूत होण्याचा उपक्रम करून पाहिला आहे. जीवाच्या भीतीने शिवशिव करून त्यांनी शांततेसाठी ही चिवचिव केलेली आहे. पण अजूनही आम्ही बहादूर आहोत असा उसना आव त्यांनी आणला आहे. आम्ही उदार मनाने शांततेसाठी विनंती केली असे त्यांचे म्हणणे आहे, पण सरकारने त्यांना जराही प्रतिसाद दिलेला नाही. त्या उलट शांतता बिंतता काही नाही, सरळ सरळ सरकारला शरण या असे सरकारने त्यांना ठणकावले. पण ज्या नक्षलवाद्यांनी क्रूरतेला वरण केले आहे, अनेकांना मरण दिले आहे, त्यांचे चरण शांतीच्या मार्गावर कसे पडतील हा विचार करण्यासारखा विषय आहे आणि ही गोष्ट आपल्या सरकारलाही पक्की ठाऊक आहे. तसेही नक्षलवाद्यांची नव्वद टक्के ठिकाणे आपल्या सुरक्षा दलांनी जवळजवळ नष्ट केलेली आहे. पण म्हणतात ना, दिवा जळल्यावर विझण्यापूर्वी शेवटी जास्त फडफडत असतो, म्हणजेच जरा जास्त प्रकाश देत असतो. तशीच फडफड आता नक्षलवाद्यांकडून सुरू झालेली आहे. या देशातील अनेक पोलीस अधिकारी तसेच सुरक्षा बलाचे सैनिक, कित्येक साधे पोलीस, त्यासोबतच कित्येक पुढाऱ्यांना आणि त्या ठिकाणच्या अनेक पंचांना, सरपंचांना आणि उपसरपंचांना छाती ताठ करून मारणारे नक्षलवादी आता अंतिम घटका मोजत आहेत, हे आता सुस्पष्टपणे दिसून येत आहे.
ज्या ठिकाणी हे नक्षलवादी नामक प्राणी जमलेले आहेत त्यांना आणि त्या ठिकाणांना सुरक्षा यंत्रणांनी चारही बाजूंनी वेढा घातलेला आहे. पण या नक्षलवाद्यांची अक्कल काही अजून ठिकाणावर आलेली दिसत नाही. त्यांनी किती जनतेचे हित साध्य केले याची गोळाबेरीज केल्यावर समोर काय दिसते? आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील उदाहरण घेतले तर बड्या बड्या कंपन्यांकडून मोठमोठ्या रकमेची खंडणी वसूल करणे आणि जंगलात राहून त्या खंडणीचा उपभोग घेणे हे आणि इतकेच त्यांचे काम होते. आता पाकिस्तानचे आतंकवादी आणि भारतातील नक्षलवादी या दोघांनाही लक्ष्य करून त्यांचे भक्षण करण्यासाठी आपली सुरक्षा दले सज्ज झालेली आहेत. आपल्या देशातील या गुन्हेगारांनी त्यांच्या राक्षसीपणातून बाहेर येऊन माणसासारखे वागले पाहिजे यासाठी सरकारने त्यांना अनेकदा संधी दिली होती. तेव्हा या मंडळींनी सरकारला वाकुल्या दाखवल्या होत्या. मात्र आता सर्व काही त्यांच्याच उरावर बसल्यावर आता तेच शांतता राखण्याचा खोटा आव आणत आहेत. पण जर सरकारने मनात आणले तर सरकार काय करू शकते हे आता त्यांना दिसून आलेले आहे. त्यामुळेच त्यांचीच पॅन्ट फाटली आहे. सरकारला हे गाजर गवत जाळून टाकण्यात यश मिळेल याबद्दल आमच्या मनात जराही संशय नाही. या मोहिमेचे अध्वर्यू आणि आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना निश्चितच याबद्दल धन्यवाद दिलेच पाहिजेत. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.